पैठण तालुक्यातील मौजे नवगाव तुळजापूर येथील तरुण श्री शिवाजी रावसाहेब भावले यांचा विवाह मांडवा रस्त्यालगत असलेल्या डाव्या कालव्यामध्ये जेसीबी पाण्यात गेल्यानं मृत्यू झाल्याची घटना काल घडली. याबाबत सविस्तर माहिती अशी की नवगाव तुळजापूर येथील तरुण युवक शिवाजी भावले हे गावातील एका जेसीबीवर ऑपरेटर म्हणून गेले अनेक दिवसांपासून काम करीत होता. नेहमीप्रमाणे आपल्या दैनंदिन कामासाठी शेतात जात असताना 22 डिसेंबर रोजी रविवारी जेसीबी कॅनॉलमध्ये पडल्याची बातमी त्यांच्या घरच्यांना कळाली. कॅनॉलमधून जेसीबी काढण्यात आला, परंतु शिवाजी यांचा पत्ता लागला नव्हता. मोबाईलसुद्धा बंद दाखवत होता. शेवटी शिवाजी भावले यांचे बंधू खंडू भावले यांनी 24 डिसेंबर रोजी पाचोड पोलीस स्टेशनमध्ये शिवाजी बेपत्ता असल्याची तक्रार नोंद केली. शेवटी काल दिनांक 25 डिसेंबर रोजी बुधवारी शिवाजी भावले यांचा मृतदेह तीर्थपुरी तालुका घनसावंगी येथील कॅनॉलमध्ये दिसून आल्याची बातमी मिळाल्यानं घरच्या लोकांनी तात्काळ तीर्थपुरी गाठले व तिथून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनसाठी पाठविले. शिवाजी रावसाहेब भावले हा अत्यंत शांत, मनमिळावू स्वभावाचा होता. त्यांच्या जाण्यानं परिसरात शोककळा पसरली असून काल त्यांच्या राहत्या घरी तुळजापूर येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात हजारो लोकांच्या उपस्थितीत अंत्यविधी करण्यात आला. दरम्यान शिवाजी भावले यांचे मृतदेह तब्बल 3 दिवस कॅनॉलमध्ये असताना त्याला मृतदेह शोधण्यासाठीची पोलिसांनी किंवा कोणतीही शासकीय विभागाची मदत मिळाली नसल्याचा आरोप भावले यांच्या नातेवाईकांनी केला. मयत शिवाजी भावले वय वर्ष 40 हा कमवणारा घरातील एकमेव व्यक्ती होता. संपूर्ण कुटुंबच उदरनिर्वाह शिवाजी भावले चालवित होता. त्याच्या मागे आई, वडील, एक भाऊ, पत्नी, एक मुलगा 8 वर्षाचा, एक मुलगी 4 वर्षाची असा परिवार होता. गेले अनेक दिवसांपासून यादीत नाव असून त्यांच्या कुटुंबात कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ त्यांना मिळत नव्हता. शिवाजी भावले यांना शासनानं आर्थिक मदत करावी, त्याच्या कुटुंबात सर्वांना घरकुल देण्यात यावे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य श्री डॉक्टर गुलदाद पठाण यांनी केलंय. प्रतिनिधी सय्यद अल्ताफ, बुलंद आवाज, तुळजापूर.